नमस्कार, मी विद्या मस्के. आजच्या आपल्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर उद्या आहे कोजागिरी पौर्णिमा आणि कोजागिरी पौर्णिमा ही सोमवारी म्हणजे उद्या दुपारी बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि मंगळवारी म्हणजेच परवा सकाळी नऊ वाजून अठरा मिनिटांनी संपणार आहे. ही कोजागिरी पौर्णिमे पौर्णिमेची पूजा ही सोमवारी रात्री अक बारा वाजताच करायची आहे. कोजागिरी पौर्णिमेचा दिवस हा माता लक्ष्मीचा जन्मदिन म्हणून साजरा केला जातो. म्हणून त्या दिवशी आपण इंद्रदेव, चंद्रदेव आणि माता लक्ष्मी त्याचबरोबर कुबेरदेव यांची सर्वांची एकत्रितपणे पूजा ही आपण रात्री बारा वाजता करत असतो. तर याच कोजागिरी पौर्णिमेच्या मुहूर्तावर आपल्याला आपल्या घरामध्ये काही अशा जागेवर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, त्याचबरोबर आपल्याला दिवा लावायचे आहे. तर मग ते दिवे किंवा ते स्वस्तिक आपल्याला कुठे काढायचं आहे, दिवे कुठे लावायचे आहे, ही सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वात पहिले म्हणजे स्वस्तिक कुठे आणि केव्हा काढायचं. कोजागिरी पौर्णिमेच्या संध्याकाळी सूर्यास्तानंतर सूर्यास्तानंतर ते चंद्र उगवण्याच्या वेळेत स्वस्तिक काढणं अत्यंत शुभ मानलं जातं. स्वस्तिक काढण्याचे कुठे कुठे काढायचं तर ते बघूया. सर्वात पहिलं म्हणजे आपल्याला आपल्या घराच्या म मुख्य दरवाजावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, कारण की घरात प्रवेश करणाऱ्या सगळ्या सकारात्मक ऊर्जेचं स्वागत होतं. हे चिन्ह लक्ष्मीचं आगमन आणि नकारात्मक शक्तीचं निर्गमन दर्शवतं. दोन्ही बाजूनी किंवा दाराच्या दारावरती लाल कुंकवाने किंवा हळदीने स्वस्तिक काढावा. त्याचबरोबर आपल्याला आपल्या देवघरामध्ये स्वस्तिक काढायचं आहे. तुम्ही देवघराच्या दरवाजावरती स्वस्तिक काढू शकता किंवा देवांच्या पाठीमागच्या भिंतीवर तुम्ही स्वस्तिक काढायचं आहे. हे धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चार जीवन उद्दिष्टांचे प्रतीक मानलं जातं. आता दुसरा मुख्य भाग म्हणजे आपल्याला दिवे कुठे कुठे लावायचे आहे आणि ते दिवे का लावायचे आहे. तर कोजा कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दिवे लावणं हे फक्त सजावट नाही, तर ते शुभतेचं आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. या दिवशी घरात किंवा अंगणात काही खास ठिकाणी दिवे लावलेलं अत्यंत शुभ मानलं जातं. तर सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यावर दिवा लावायचा आहे. घरात येणारी पहिली पहिली ऊर्जा इथूनच प्रवेश करते. दोन्ही बाजूनी किंवा उंबरठ्याच्या मधोमध तुम्ही दिवा लावू शकतात. त्या त्याने लक्ष्मीचं स्वागत छानपैकी स्वागत होतं आणि नकारात्मक शक्तीही दूर जाते. त्याचबरोबर आपल्याला आपल्या देवघरात म्हणजे जिथे आपण पूजा करतो त्या ठिकाणी आपल्याला दिवा लावायचा आहे. त्या ठिकाणी आपल्याला देवघरामध्ये आपल्याला लक्ष्मीपूजन, चंद्रपूजन किंवा दूध पूजन करत करताना देवासमोर दिवा लावायचा आहे. तो दिवा आध्यात्मिक प्रकाशाचे आणि मन शांतीचं प्रतीक आहे. चंद्र उगवण्याच्या वेळेस तो दिवा प्रज्वलित करणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्याच त्याचबरोबर आपल्याला आपल्या घराच्या अंगणात किंवा गॅलरीमध्ये दिवा लावायचा आहे. का तर चंद्रप्रकाश जिथे थेट पडतो तिथे काही दिवे ठेवायचे आहेत, कारण की चंद्रकिरण आणि दिव्याचा प्र प्रकाश एकत्र येतो तेव्हा घरातील नकारात्मक नकारात्मकता नष्ट होते आणि शांततेचा अनुभव होतो. त्यामुळे आपल्याला अंगणामध्ये आणि गॅलरीमध्ये दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या तुळशीमध्ये दिवा लावायचा. तुळशी म्हणजे घराचं रक्षण आणि चंद्र म्हणजे शांती. या दिवशी तुळशीसमोर एक दिवा लावल्याने आरोग्य, दीर्घायुष्य आणि कौटुंबिक सौंदर्य सौंदर्य वाढतं. आता आपण हे स्वस्तिक तर काढतोय, मग हे स्वस्तिक काढण्याचं महत्त्व काय? तर स्वस्तिक या शब्दातच अर्थ आहे. अश सर्व प्रकारे शुभ हो. चार बाहू म्हणजे धर्म, अर्थ, काम, मोक्ष. जीवनातील चार उद्दिष्टांचं प्रतीक म्हणजे स्वस्तिक होय. कोजागिरीच्या कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री हे स्वस्तिक काढल्याने मनातील अंधार दूर होतो. चंद्राच्या शांत प्रकाशासारखा जीवनात शांती, समाधान आणि समृद्धीचं तेज येतं. त्याचप्रकारे दिवा लावण्याचंही महत्त्व आहे. स्वस्तिक म्हणजे शुभ तेज आणि चैतन्याचं चिन्ह, तर दिवा म्हणजे ज्ञान, प्रकाश आणि आशेचं प्रतीक आहे. कोजागिरीच्या रात्री हे दोन्ही एकत्र लावल्याने घरात धन, आरोग्य, शांती आणि सकारात्मक ऊर्जा टिकते अशी श्रद्धा आहे. ज्या त्या रात्री लक्ष्मी देवीने प्रकाशामध्ये लक्ष्मी देवी ही चंद्रप्रकाशामध्ये फिरत असते आणि ज्या घरात स्वच्छता, प्रकाश आणि स्वस्तिक असतं तिथे ती वास करते. आता आता तिसरं मुख्य भाग म्हणजे आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी स्नान करण्या करत्या वेळेस आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या गोष्टी टाकायच्या आहे. तर सर्वात पहिलं म्हणजे तुम्ही आपल्या आंघोळीच्या बादलीमध्ये तुम्ही हळद, चिमूटभर हळद टाकू शकतात. त्यांनी आपल्या मनातील ताण, चिंता, नकारात्मकता दूर होते. किंवा तुम्ही तुळशीचं पान पण टाकू शकतात. त्यांनी आप, आप तुळस ही पवित्र असते, त्यांनी आपल्या आपल्या मनामध्ये पवित्रता आणि शुद्धता निर्माण होते. त्याचबरोबर तुम्ही आता काही लोक असतात की ते नदीवर जाऊन स्नान करतात, परंतु सर्वांना ते जमत नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये एखाद्या थोडंसं गंगाजल असेल तर ते आपल्या घरातील प्रत्येक सदस्याच्या पाण्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला एक एक दोन दोन थेंब ते गंगाजल टाकायचं आहे. त्यांनी आपल्या जीवनामध्ये शांती, आरोग्य आणि चैतन्याचा प्रकाश येतो. तर कोजागिरी पौर्णिमेला ही अंघोळ शुभ स्नान म्हणून ओळखले जाते. चंद्राच्या प्रकाशात केलेले स्नान मनातील ताण, चिंता, नकारात्मकता दूर करतं आणि जीवनात शांती, आरोग्य आणि चैतन्याचा प्रकाश आणतं. असं म्हणतात की या दिवशी लक्ष्मीदेवी पृथ्वीवर भ्रमण करत असते आणि ज्या ज्या घरात शुद्धता आणि सुगंध आणि श्रद्धा असते तेथे ती समृद्धीचा वास करते. तर या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी श फक्त शरीरच नव्हे तर मनाचंही शुद्ध स्नान करा आणि चंद्रप्रकाशात प्रार्थना करा की माझ्या जीवनात प्रकाश, शांती आणि समृद्धी राहो, हीच लक्ष्मी देवीजवळ प्रार्थना आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.